मित्र हो, खरं तर आता या विष्णू कराड आणि संतोष देशमुख या हत्याकांडाने अनेक आपले जे सर्वसामान्य प्रेक्षक आहेत हे चक्रावून गेलेत, काही कंटाळून गेलेत, पण शेवटी ज्याने खून केलेला आहे त्या नराधमाला, त्या खुन्याला फाशी होणं हे सामाजिक एकूणच व्यवस्थेसाठी खूपच गरजेचं आहे आणि त्यामुळे सातत्यानं या विषयावर आपण बोलतोय किंवा व्हिडिओ करतोय. आपल्यापैकी अनेकांना आता या गोष्टीचा उबग आला असेल, कारण तीच तीच नावं, तेच तेच नकारार्थी व्हिडिओ आणि तोच नकारात्मक भाव हा सगळा अनेकांना आपल्यापैकीचा त्रासदायक ठरतोय याची मला कल्पना आहे. पण मित्र हो, devendra fadnavis हे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आहेत आणि devendra fadnavis, माझा आजही मत आहे, एक अत्यंत स्वच्छ चारित्र्याचा मुख्यमंत्री म्हणून आपण सगळे त्यांच्याकडे ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर पाहतोय. पण मला असं वाटतं बीडमधली जी काही मुंडेशाही आहे त्याला गुंडशाही म्हणू शकत नाही. गुंडशाही ही एखाद्या विशिष्ट पद्धतीचा वापर पोलिसांनी केल्यानंतर ती नियंत्रणात येऊ शकते, पण राज्यातल्या पोलिसांना जे नियंत्रणात येऊ शकत नाही त्याला मुंडेशाही म्हणतात. आणि बीडमध्ये, महाराष्ट्रातल्या एका राजकीय जिल्ह्यामध्ये ही बीडमधली मुंडेशाही जी आहे ती devendra fadnavis यांच्या नाकी नऊ आणताना दिसते. कारण 9 डिसेंबरला ज्या संतोष देशमुख यांची अमानुष हत्या करण्यात आली त्यातले 2 आरोपी पुण्यातच सापडतायत. वाल्मिक कराड हा पुण्यातच शरण येतोय. पुणे beed हे नेमकं काय प्रकरण आहे आणि आत्ता देवेंद्र फडणवीसांचे पोलीस, त्यांचा कायदा आणि त्यांचं सरकार हे धनंजय मुंडेंच्या पायाशी शेवटचे आचके देतंय की काय अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. कारण आपल्या भावाला न्याय मिळण्यासाठी दारोदारी हिंडणाऱ्या, वेगवेगळ्या यंत्रणांच्या मागे लागणाऱ्या संतोष देशमुख यांच्या भावाला, सख्या भावाला धनंजय देशमुख याला आता धमक्या सुरू झालेल्या आहेत. आणि ज्या वाटेनं संतोष देशमुख गेला त्याच वाटेनं तूही जाशील असं इथल्या काही मंडळींनी त्याला फोनवरून धमक्या द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याला वेगवेगळ्या माध्यमातून व्हॉट्सअप पोस्टवरून सतत टॉर्चर केलं जात आहे आणि अत्यंत हताशपणे देवेंद्र फडणवीसांचे पोलीस हे सगळं बघतायत अशी परिस्थिती आपल्याला राज्यात दिसते. आणि त्यामुळेच आत्ता परभणीतला प्रचंड मोठा असा जो काही मोर्चा होता, सर्वपक्षीय मोर्चा, तो काही एका पक्षाचा नव्हता, पण संतोष देशमुखला न्याय मिळण्यासाठी सुरेश धस असतील, बजरंग सोनावणे असतील, मनोज जरांगे पाटील असतील, ही सगळी मंडळी एकत्र आलेली आहेत. हा मोर्चा ही ठिणगी आहे. devendra fadnavis यांचं सरकार आणि त्यांचे पोलीस जर या सगळ्या मुंडेशाहीला नियंत्रणात आणू शकले नाहीत तर या ठिणगीचा वणवा कसा होणार आहे ते मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जसं मी आपल्याला म्हटलं तसं या 9 डिसेंबरला बीडमधल्या मस्सेजोग या गावातल्या सरपंचाची जी अपहरणानंतर अत्यंत अमानुषपणे हत्या करण्यात आली, त्या हत्येनंतर संपूर्ण राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था जणू काही ढवळून निघालेलं आहे. जर आपण वर्तमानपत्र पाहिली तर वर्तमानपत्रांचे रकानेचे रकाने, दूरचित्रवाणी वाहिन्यांचा पडदा आणि डिजिटल मीडिया या सगळीकडे आपल्याला या एका हत्याकांडाचं एकूणच जे काही विद्रूप स्वरूप आहे हे बघायला मिळते. आणि याला मी विद्रूप इतक्यासाठी म्हणतोय की बघा, मुंबई आणि महाराष्ट्र पोलीस यांच्याबद्दल आपल्याला प्रचंड आदर असला पाहिजे आणि तो असणं हे स्वाभाविक आहे. मुंबई पोलीस असतील किंवा महाराष्ट्र पोलीस असतील यांच्या प्रत्येकाच्या बाबतीत आपण कृतज्ञ असलं पाहिजे. याचं कारण काय, आज ते रस्त्यावर असतात म्हणून तुम्ही आम्ही आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूंमध्ये सुरक्षितपणे काम करत असतो आणि जगत असतो. पण आता हेच पोलीस धनंजय मुंडे आणि बीडमधली मुंडेशाही यांच्या समोर मुजरा करताना दिसतायत, चाळ वाजवताना दिसतायत आणि या सगळ्याच्या समोर devendra fadnavis हे प्रचंड हताश आहेत, निष्प्रभ आहेत असं दिसतंय. आता तुम्ही म्हणाल की अहो असं काय सांगताय, हे सगळे आरोपी एकापाठोपाठ एक अटक होत आहेत. पण मित्र हो, मला सांगा की 9 डिसेंबरला हत्या झाली आहे आणि त्यानंतर 27 डिसेंबरला मंजिरी वाल्मिक कराड हिची पोलिसांनी चौकशी केली आहे. त्यानंतर बरोबर अवघ्या काही तासात धनंजय मुंडे हे devendra fadnavis आंना मुंबईतल्या मलबार हिलच्या सह्याद्री अतिथीगृहावर भेटतात दुपारी 1:45 वाजता. तिथे devendra fadnavis यांना जे काही सांगायचं असतं ते सांगितलं जातं आणि जे सांगितलं जातं त्याचा परिपाक काय होता तर वाल्मिक कराडने 31 डिसेंबरला एक व्हिडिओ रिलीज केला. मित्र हो, अंडरवर्ल्ड जे आहे, संघटित गुन्हेगारी जी आहे, याच्यामध्ये एक खूप मोठा गुन्हेगार आहे जो आता सध्या फरार आहे, रवी पुजारी त्याचं नाव. रवी पुजारीने हे तंत्र अंडरवर्ल्डमध्ये किंवा गुन्हेगारीमध्ये परिचित केलं. ज्या वेळेला रवी पुजारीच्या नावाचा उल्लेख मुंबई पोलीस बऱ्याचदा वर्तमानपत्रांकडे आणि प्रसिद्धी माध्यमांकडे करायचे, त्यावेळेला रवी पुजारी हा काही चॅनेल्सच्या प्रतिनिधींना फोन करून सांगायचा की ही गोष्ट मी केलेली आहे, ही गोष्ट मी केलेली नाही. पोलिसांनी जर त्याच्या एखाद्या गुंडाला अटक केल्यानंतर त्याचा आंतरराष्ट्रीय नंबरवरून फोन यायचा आणि तो काही वाहिन्यांना माहिती द्यायचा की आमचा हा माणूस जो आहे हा या या युनिटने पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. याचं कारण काय असायचं? रवी पुजारीला अशी भीती वाटायची की जी काही चकमक होईल पोलिसांची, जी अवतरण चिन्हातली, त्या चकमकीमध्ये आपला गुंड किंवा आपला साथीदार मारला जाईल. आणि या सगळ्या गुन्हेगारांना ज्या माणसामुळे जरब बसली त्या माणसाचं नाव होतं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे. पण आता ह्या सगळ्या अंडरवर्ल्डचे सगळे पैंत्रे जे आहेत किंवा ज्या उपाययोजना आहेत त्या मुंडेंच्याच beed जिल्ह्यात सुरू झालेल्या आहेत. वाल्मिक कराडने हा व्हिडिओ करण्याचं कारणच हे होतं की वाल्मिक कराड हा मारला जाईल असं त्याला स्वतःलाही वाटत होतं आणि त्याच्या काही जवळच्या लोकांनाही वाटत होतं, म्हणून त्याने तो व्हिडिओ केलेला होता. आज आत्ता ज्या वेळेला परभणीमध्ये हा सकल मराठा असेल किंवा इतर सगळ्या जाती धर्माचा आणि नेत्यांचा जो काही मोर्चा होता, प्रचंड मोठा मोर्चा झालेला आहे. त्यातलं मनोज जरांगेंचं भाषण हे त्यांच्या नेहमीच्या पद्धतीने तुफानी झालेलं आहे. सुरेश धस यांनी आपली नेहमीची मुंडेशाहीवरची जी काही भडास काढण्यासाठी केलेली मिमिक्री तीही प्रेक्षणीय आहे. बघा, मी आजही आपल्याला सांगतोय की सुरेश धस यांच्याबद्दल आपल्याला कमालीचा आदर आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून, पण सुरेश अण्णांनी थोडं स्वतः गंभीर होऊन या संपूर्ण प्रकरणाकडे बघण्याची गरज आहे. देशमुख कुटुंबातल्या एका सदस्याचा जीव गेलेला आहे. सुरेश धस स्वतःचं राजकारण करतायत, ते त्यांना करू द्या, पण ते करत असताना त्याची एक आचारसंहिता आणि एक प्रणाली त्यांनी जपण्याची गरज आहे. या सुरेश धसांच्या मिमिक्रीमुळे होतंय काय की या सगळ्यावरचं गांभीर्य कमी होतंय. ठीक आहे, त्यांचे आरोप योग्य असतील, त्यांची माहिती त्याहीपेक्षा चांगली असेल. आज आत्ता जो मोर्चा झालेला आहे परभणीतला मोर्चा, आणि त्यामध्ये ज्या पद्धतीचे बघा इथे या संपूर्ण beed, परळी आणि हा जो भाग आहे इथे खूप मोठ्या प्रमाणात वंजारी विरुद्ध इतर असा सगळा मुकाबला सुरू आहे. अंजली दमानिया यांनी त्यावर आरोप केलेला आहे की बीडमध्ये मारणारेही पोलीस, मारणारेही वंजारी आहेत आणि तारणारेही वंजारी आहेत, आणि त्यामुळे कोणी कोणाला मारायचं आणि कोणी कोणाला तारायचं अशी एक विचित्र परिस्थिती तिथे निर्माण झाली आहे. पण हे सगळं होत असताना devendra fadnavis आणि त्यांचे पोलीस, त्यांची पोलिसी यंत्रणा जणू काही डोळ्यांवर पडदे ओढून बसलेली आहे असं चित्र बघायला दिसतंय. आता हे मी का सांगतोय तर धनंजय देशमुख यांना पुन्हा आलेल्या धमक्या का नाही devendra fadnavis यांचे पोलीस या सगळ्यांच्या बाबतीत अत्यंत कठोर होत आहेत. हीच गोष्ट जर एखाद्या दुसऱ्या कोणत्या तरी बाबतीत घडली असती, दुसऱ्या कोणत्या एखाद्या संदर्भात घडली असती तर devendra fadnavis आंच्या पोलिसांनी काय केलं असतं? जे devendra fadnavis आणि त्यांच्या भाजपचे नेते उद्धव ठाकरे यांना सचिन वाझे प्रकरणावरून शेकवून काढत होते ते सगळे आता चिकटपट्ट्या लावून का गप्प बसलेत? धनंजय मुंडे, हे खरं आहे की धनंजय मुंडे यांचा त्याच्यामध्ये सहभाग आहे की नाही हे अजून स्पष्ट झालेलं नाही, पण यातला एक महत्त्वाचा आणि मूलभूत प्रश्न इतकाच आहे की धनंजय मुंडे हे काही जेव्हा जन्माला आले तेव्हा कॅबिनेट मंत्री नव्हते, मग आता ज्या वेळेला त्यांची अग्निपरीक्षा होते त्यावेळेला त्यांना मंत्रिपदाचा त्याग करणं असं कितीसं कठीण आहे आणि ते ते का होऊ देत नाही? याचं कारण असं आहे की ज्या क्षणाला मंत्रिपद जाईल त्या क्षणाला त्या मंत्रिपदाच्या वतीने येणारी जी झूल आहे ती झूल पण बाजूला पडेल. आज ज्या वेळेला दोन आरोपींना केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेले आहे, सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांना तिथे हजर करण्यात आलेले आहे. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे पुण्यातच कसे सापडतात? ज्या सुदर्शन घुलेच्या भावाने जी पोस्ट केलेली आहे त्या पोस्टचा अर्थ हा devendra fadnavis यांच्या पोलिसांनी काहीसा समजावून सांगण्याची गरज आहे. जर एखाद्या सामान्य नागरिकाकडून सायबर क्राईम झाला तर त्याला शेकवून काढणारी सायबर ब्रँच प्रीतम घुलेला का हात घालत नाहीये? तर या सगळ्याच्या मागे एक प्रचंड अदृश्य राजकीय शक्ती आहे आणि ती राजकीय शक्ती कोणाची आहे त्या शक्तीचा बिमोड करण्यासाठी जसं आज मनोज जरांगे पाटील म्हणाले की जर याच्यामध्ये धनंजय मुंडेंचं नाव आलं तर त्यांना राज्यभरात फिरू देणार नाही. हा जो संताप आहे मनोज जरांगे पाटील यांचा आणि मराठा समाजाचा, तर तो जो संपूर्ण संताप आहे या संतापाकडे devendra fadnavis हे दुर्लक्ष करतायत का? आधीच devendra fadnavis हे मराठा आरक्षणाच्या प्रकरणावरून कमालीचे वादग्रस्त ठरलेत. त्यांना जो काही राजकीय फटका बसला तो यातून बसला, त्यांची राजकीय बदनामी जी काही झाली ती यातून झाली. हे खरंय, काही पावलं त्यांनी उचलली असतीलही, पण devendra fadnavis हे पावलं उशिरा उचलतायत हे नाकारून चालणार नाही. या संपूर्ण संतोष देशमुख प्रकरणाच्या बाबतीत 26 दिवसानंतर जर प्रमुख आरोपी सापडतायत तर राज्यातलं इतकं अद्ययावत पोलीस खातं आणि त्याचे इतके कर्तव्यदक्ष गृहमंत्री नेमकं काय करतायत असा प्रश्न सामान्य माणसाला पडू शकतो. आणि त्यामुळे परभणीमध्ये आज या मोर्चाच्या निमित्ताने ठिणगी पडलेली आहे, त्याचा वणवा करायचा की नाही हे devendra fadnavis, eknath shinde आणि अजित पवार यांच्यासारख्या नेत्यांनी ठरवायचं आहे. अजित पवार यांनी तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आपली उरली सुरली राजकीय इब्रत ही जणू काही कोठीवर टांगून टाकली आहे अशा पद्धतीचं वातावरण आहे. जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत अजित पवार, तर ते का धनंजय मुंडे यांच्या बरोबर संवाद साधून जे काय घडलं आणि हे घडलं आहे तर तुम्हाला तोपर्यंत बाजूला ठेवलं जाईल असं का सांगत नाहीयेत, असा प्रश्न सुद्धा अनेकांना आपल्यापैकी जे काही लोक बातम्या किंवा राजकारण बघतात त्यांना पडू शकतो. आणि जर हे रोज तेच ऐकायचंय तर मग हे नकारात्मक व्हिडिओ करणं इतकंच आमच्या हाती राहतं. पण जर हे करणं बंद केलं तर सरकार नावाच्या व्यवस्थेवर असलेला दबाव हा त्यातून हलका होऊ शकतो. आणि devendra fadnavis हे आधीच या संपूर्ण प्रकरणाला मुंडे प्रेमामुळे म्हणा किंवा मुंडेशाहीमुळे म्हणा किंवा मुंडेगिरीमुळे म्हणा हलक्यात घेण्याचा प्रयत्न करतायत. आता या परभणीतल्या ठिणगीचा वणवा करायचा की नाही हे फडणवीस, शिंदे आणि पवार यांनी एकत्र बसून ठरवावं. जे काही होईल ते कायद्याचं राज्य आणि कायद्यातली एकूणच व्यवस्था बरकरार ठेवण्यासाठी महाराष्ट्रातली जनता समर्थ आहे. याचं कारण असं आहे की ज्या वेळेला जनतेला जे करायचं असतं ते करण्यासाठी जनता तत्पर असते. फडणवीस, शिंदे आणि पवारांनी ही तत्परता जागी होण्यासाठी परभणीतल्या एका ठिणगीला निमित्त होऊ देऊ नये इतकंच खरं. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, देवेंद्र फडणवीसांच्या मदतीशिवाय किंवा त्यांच्या आशीर्वादामुळेच धनंजय मुंडे आणि त्यांची मुंडेशाही किंवा त्यांची मुंडेगिरी beed आणि परळी या सगळ्या भागामध्ये बेकाबू झाली आहे का? धनंजय देशमुख यांना दिलेली धमकी हे नेमकं कशाचं द्योतक आहे? राज्यातल्या पोलिसांना आणि गृह मंत्रालयाला ही सगळी धनंजय मुंडे आणि त्यांची पिलावळ गृहीत धरते का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल. धनंजय देशमुखना ज्या पद्धतीची धमकी देऊन त्यांना वेठीस धरलं जात आहे, त्यांचं खच्चीकरण केलं जात आहे, हे अत्यंत निंदनीय आहे. फडणवीस यांनी काय करावं असं आपल्याला वाटतंय? आणि या सगळ्यामध्ये जे आरोपी सहभागी आहेत या आरोपींच्या बाबतीत मुंडे यांच्याकडे बघत किंवा मुंडे यांच्यावर प्रेम व्यक्त करत फडणवीसांचे पोलीस आणि गृह मंत्रालय कमालीचं दयाळू झालंय का? आपण या सगळ्या मुद्द्यांवर भाष्य करू शकता. अर्थात आपल्या भाष्याची किंवा आपल्या संवादाची प्रक्रिया ही संसदीय असावी आणि संक्षिप्त असावी. जर तसं झालं तर आपलं स्वागतच आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि जर तो तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.